मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे की भाषणाबद्दल आपण भीती कशी घालवली पाहिजे. बऱ्याच वेळा अनेक लोकांना भाषणाबद्दल खूप प्रचंड प्रमाणाची भीती वाटते. आता या भीती वाटण्याचं प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळंपण आहे. काही जणांना भाषण बोलायचं म्हणलं की अंगाचा थरकाप होणं, कुणाच्या पोटामध्ये गोळा येतो, काही लोकांना खाली बसल्यावरती बोलता येतं, उभं राहिल्यावरती बोलता येत नाही, काही लोक व्यासपीठावरती गेलं की ब्लँक होतात. म्हणजे अशा अनेकांना भाषणाच्या बाबतीमध्ये वाटणारी भीती वेगळी आहे. आणि म्हणून आपल्याला भाषणाच्या बाबतीमध्ये जर भीती दूर करायची असेल तर आपल्याला नेमकी कोणत्या घटकाची भीती वाटते आहे त्याचं आत्मपरीक्षण पहिल्यांदा करा. भाषणाची मुळात भीती नसतेच, पण तो आपण आपल्या मनामध्ये केलेला एक प्रकारचा गैरसमज आहे. कारण मुळात आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं, भाषण कशा प्रकारे बोलायचं, भाषणाच्या स्टेप काय असतात, भाषणाचे मुद्दे नेमके काय असतात, हे बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं. आणि म्हणून मग अडचण अशी निर्माण होते की भाषणाबद्दलचे गैरसमज डोक्यामध्ये येतात, आपण विनाकारण अवांतर विचार करतो आणि त्याच्यामुळे एक प्रकारे भाषणाबद्दलची भीती मनामध्ये निर्माण होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला भाषणाची भीती घालवायची असेल तर पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे? भाषणाची भीती घालवण्यासाठी पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला जो विषय बोलायचा आहे त्या विषयाची तयारी आपण व्यवस्थितरित्या करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या विषयाची तयारी करत असताना मुद्द्यानुसार आपण तयारी करणं गरजेचं आहे. नंबर दोन, भाषणाची भीती घालवण्यासाठी आपल्याला भाषणामध्ये येणाऱ्या अवघड शब्दांचा सराव करणं फार गरजेचं आहे. बऱ्याच वेळाला अनेक प्रकारच्या अवघड शब्दांची आपली प्रॅक्टिस नसते, आपल्या बोलीभाषेमध्ये नसतात आणि भाषणामध्ये असे अनेक अवघड शब्द येतात. आणि मग एखादा जर अवघड शब्द आपल्याला बोलता आला नाही किंवा विसरला तर मग ती लिंक तुटते, वाक्य तुटतं, मग आपल्याला जय हिंद जय महाराष्ट्र म्हणल्याशिवाय पर्याय राहत नाही. त्यामुळे आपण अवघड शब्दांची तयारी करणं गरजेचं आहे. नंबर तीन, तुम्हाला कुठलाही विषय बोलायचा असेल तर त्याचा जास्तीत जास्त सराव आपण करणं गरजेचं आहे. आता हा सराव आपण कशा प्रकारे केला पाहिजे? हा सराव करत असताना आपण भाषणाचे पहिल्यांदा पूर्णपणे वाचन करून घ्या. त्याची वाटल्यास तर एखादी व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग बनवा, ती वारंवार तीन चार वेळा ऐका. त्याच्यानंतर स्वतः बोलण्याचा प्रयत्न करा, जिथं चुकल तिथं ते बघा, पुन्हा बोला. ज्यावेळेस तुम्हाला ते चांगल्या प्रकारे येईल त्यावेळेस तुमच्या मित्रांना बोलून दाखवा, तुमच्या घरच्या लोकांना बोलून दाखवा. त्याच्यामुळे तुम्हाला त्या संदर्भामध्ये वाटणारी भीती कमी होऊन त्याच्यामध्ये तुम्हाला आत्मविश्वास यायला चालू होईल.
त्याचबरोबर ते सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला पहिल्यांदा भाषण करायला शिकायच्या अगोदर ती किंवा तुम्ही बोलत असाल तर सुरुवातीला आपल्याला कमी लोकांमध्ये आणि सोप्या विषयापासून भाषणाची सुरुवात आपल्या आयुष्याची करावी लागेल. तुम्ही जर डायरेक्ट एक हजार दहा हजार लोकांसमोर जाऊन मला बोलायचं आहे आणि त्याची जर तुम्ही अशी घोकनपट्टी केली, त्याचं पाठांतर केलं तर शंभर टक्के तुम्हाला भाषणाची भीती वाटणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला कमी लोकांमध्ये सोपा विषय याची तयारी करा आणि ते बोलण्याचं काम करा. तुम्हाला शंभर टक्के त्याच्या माध्यमातून आत्मविश्वास येईल. आपल्याला आणखीन काय घटक करायचे आहेत ते म्हणजे जे चांगले वक्ते आहेत, ज्यांचं भाषण चांगलं असतं त्यांचे व्हिडिओ बघा, ते कशा प्रकारे बोलतायत, कुठं पॉज घेतायत, कशी मांडणी करतायत, कसे वाक्य येत आहेत, त्याचं मनन चिंतन करा, ते वारंवार ऐका, त्यातील काय घटक घ्या, तुमच्या स्वतःचा काहीतरी त्याला विचार लावा आणि बोलण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे तुमच्याकडे शब्दसाठा येईल आणि शब्दसाठा ज्यावेळेस आपल्याकडे येतो त्यावेळेस आपल्याला भाषणाबद्दलच्या जो भीती वाटते आहे ती शंभर टक्के त्याच्या माध्यमातूनही कमी व्हायला मदत होणार आहे. त्याचबरोबर ती आपलं विस्मरण होऊ नये म्हणून, म्हणजे बऱ्याच लोकांच्या बाबतीमध्ये असं आहे की वाचलं, घोकनपट्टी करायची किंवा काय ऐकलं तरी ते लक्षामध्ये राहत नाही, विसरतं लगेच. तर हे विस्मरण होऊ नये यासाठी आपण रोज कमीत कमी दोन ते तीन लाईन किंवा दोन ते तीन वाक्य ही व्यवस्थितरित्या ऐकली पाहिजे, वाचली पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्याला येतात का बघितली पाहिजे. पुन्हा तिसऱ्या दिवशी ते आपल्याला पहिल्या दिवशी वाचलेले येते का बघितलं पाहिजे, दुसऱ्या दिवशी वाचलेले येते का बघितलं पाहिजे. म्हणजे रोज आपण पाठीमागचं आपल्याला कितपर्यंत येतंय याची सुद्धा आपण दहा पंधरा वीस दिवस जर तयारी केली, आपण सातत्यानं जर एक दहा पंधरा दिवस वेगवेगळा टॉपिक घेऊन त्याचे एक दोन दोन तीन तीन वाक्याची तयारी केली आणि पंधराव्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही प्रत्येक घटक रोजच्या रोज त्याचं पाठीमागच्या घटकांचं वाचन तर करताय, त्याचं मनन करताय, ते पुन्हा बोलताय, त्यामुळे त्याचा ऑटोमॅटिक सराव होणार आहे. पंधराव्या दिवशी तुमच्याकडे एक दीडशे दोनशे वाक्य असणार आहेत. म्हणजे याचा अर्थ असा काय की तुमची स्मरणशक्ती वाढेल, तुमच्या लक्षामध्ये राहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल आणि भाषणाबद्दलचे जे असणारे गैरसमज आहेत, भाषणाबद्दल जे येणारे अडचणी आहेत, त्या अडचणी सुद्धा तुमच्या त्याच्या माध्यमातून दूर होतील. जर तुम्ही अशा प्रकारे जर प्रत्येकाने जर काय कुठल्याही घटकाची किंवा कुठल्याही भाषणाची जर तयारी केली तर शंभर टक्के भाषणाबद्दल वाटणारी भीती ही तुम्हाला कमी होणार आहे. मित्रांनो, नक्की मी सांगितलेले काही घटक आहेत, तशा प्रकारे तुम्ही तयारी करा, शंभर टक्के तुम्ही चांगल्या प्रकारे बोलू शकाल. नवीन विषय घेऊन पुन्हा आपण उद्या भेटूया. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की नवनवीन विषयाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. मनपूर्वक धन्यवाद.